हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. तर चला, मी आज खिचडी बनवणार आहे, तीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, आता मी सुरुवात करते. कुकरमध्ये ना इथे थोडंसं तेल टाकलं आणि जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी दिली. त्यानंतर लगेच कांदा टाकला, चांगलं त्याला परतवून घ्यायचं आणि लगेच हिरवी मिरची आणि टोमॅटो, कोथिंबीर सगळं एकत्र टाकलं आणि छान असं त्याला परतवून घेतलं. त्यानंतर थोडीशी हळद टाकली आणि याला पण छान असं मिक्स करून घेतलं. तर त्यानंतर त्यामध्ये खिचडी मसाला आहे हा, याने टेस्ट खूप छान येते खिचडीला आणि मस्त लागते चवीला पण. तर मला खूप आवडतं हा मसाला, तर तो पण टाकलेला आहे इथे थोडासा. आणि एक बटाटा कट करून घेतला, तो पण याच्यामध्ये छान असा मिक्स करून घेतला मी. तर खूपच अशी मस्त खिचडी तयार होते. तर मी येथे आपले जे राशनचे तांदूळ असतात ते घेतलेले आहे. मला त्याचीच खिचडी खूप छान लागते, म्हणजे आवडती आणि अशी मस्त अशी मऊसूत होते. तर मी नेहमी पण याच तांदळाची खिचडी बनवत असते. जर तुम्हाला अशी एकदम मोकळी हवी असेल तर पाणी कमी टाकायचं आणि मऊसूत हवी असेल तर थोडंसं पाणी जास्त वाढवायचं. तर मी ते तांदूळ धुवून टाकलेले आहेत आणि त्यानंतर त्याला मिक्स करून घ्यायचं आणि लगेच चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे मी आणि परत एकदा मिक्स करायचं. तर मी येथे थोडीशी मुगाची डाळ टाकलेली आहे. मुगाच्या डाळीमुळे खिचडीला मस्त अशी चव येते, मला खूप आवडते. तर बघा, इथे मस्त झालेली आहे खिचडी शिजवून, चवीला बी एकदम मस्त झाली होती. त्यानंतर खिचडी खाऊन घेतली आणि कपडेवर वाळत सुकत टाकले होते, ते आणायला गेले होते वरती. तर मी त्या कपडे घेऊन आलेले आहे खाली आणि जो घरातला पसारा आहे तो इथे छान असा आवरून घेत आहे. तर दीदी बघा म्हणजे कशी खेळते मस्त, मध्ये मध्ये चालूच असते तिचं. त्यानंतर लगेच कपड्याच्या इथे घड्या घालून घेतल्या, व्यवस्थित कपड्याच्या घड्या घालून ठेवत आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये.